Snow Music Studio.
नागेवाडी येथील अवैध खाण क्रशरची बातमी सर्वप्रथम हॅलो साताराने प्रसारित केली होती. नागेवाडी ग्रामस्थ 26 जानेवारी रोजी आत्मदहन करणार होते, मात्र त्याआधीच हॅलो साताराच्या बातमीमुळे नागेवाडी ग्रामस्थांना न्याय मिळाला आहे. दरम्यान खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या खाणी व क्रशरांना परवानगी देऊ नका अशा स्पष्ट शब्दात सूचना दिल्या आहेत. नागेवाडी येथे मोठ्या प्रमाणावर धुळीमुळे होत असलेल्या प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून खाण मालकांकडून नियमांचे उल्लंघन होत असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी करत आंदोलन सुरू केले होते. नागेवाडी ग्रामस्थ खाण मालक यांच्यासोबत खासदार उदयनराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेबराव गायकवाड यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी जलसंपदाचे अधीक्षक अभियंता विजय घोगरे, महसूल उपजिल्हाधिकारी अविनाश शिंदे, सातारा प्रांताधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख, जिल्हा पुनर्वसन अधिकारी आरती भोसले प्रमुख उपस्थित होत्या. कुणीही असला तरी त्याने कायदा पाळलाच पाहिजे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या खाणी व क्रशरांना परवानगी देऊ नका अशा स्पष्ट सूचना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी महसूल प्रशासनाला दिल्या आहेत. दरम्यान यावेळी नागेवाडी ग्रामस्थांनी हॅलो साताराचे आभार मानले आहेत.
सांगतोय ना,
तुम्हाला सांगितलं ना, कागद हे माध्यम होतं एवढंच यांचं म्हणणं होतं.
मग तेच सांगतोय, की मी समोरच्या माणसाला एवढं मी हे त्याला काय द्यायचं, वचनबद्ध आहे.
त्यांना कागद हवा होता वचनबद्ध आहे.
तसं आम्ही पण वचनबद्ध आहोत. त्या जास्त चर्चा नको.
नाही नाही, चर्चा नको. 4 महिने झाला आपण कसं आहे पत्रव्यवहारानं आपण सगळं केलेलं आहे ग्रामपंचायतीने. अहो आम्ही काय म्हणतोय हे लक्षात घ्या ना तुम्ही.
10% ती आहे ना,
साहेब आम्ही उद्या येतो, आम्हाला अमाऊंट सांगा किती त्याबद्दल आम्ही.
नाही नाही, अहो पैशासाठी आरोग्य कशाला धोक्यात घालू आम्ही, असं होतंय ना. 25 वर्षात रॉयल्टी आम्हाला मिळाली.
सगळंच मुद्दे पोल्युशनचा बी मुद्दा घालून
पोल्युशनचे जे अनधिकृत आहेत ते पण ताबडतोब बंद झाले पाहिजेत.
कामाला आहेत, आता मग मला सांगा ह्यांच्यावरती कसं करणार?
बोला की
आता काय
जाऊ दे, आता मागे जाऊ नका, झाला विषय आता कंप्लीट.
नाही नाही,
तेवढं आता हे करून उद्या काय पाहिजे तुम्हाला सांगा,
पत्र देतो
लगेच पत्र.
आता मेहरबान साहेब एक महाराज साहेब एक मिनिट फक्त. मेहरबान साहेब म्हणतात की तुम्ही बोला. मेहरबान साहेब कलेक्टर साहेबांचा, मेहरबान साहेबांचा क्रेशर कुठं आहे सांगा, विचारा.
सगळ्यात माग आहे.
हां, कुठं आहे? 308 मध्ये का 344 मध्ये?
344 मध्ये.
कोकडे साहेब समोर लक्षात ठेवा, त्यांचे पेपर कुठे? 344 गट नंबरमध्ये आहे ना. क्रशरची नोंद कुठल्या ह्याच्यात आहे आणि आहे कुठं आता विचारा. महाराष्ट्र शासनाच्या 308 गट नंबरमध्ये क्रशर आहे.
तुम्ही बघितलंय ना सगळे कागदपत्र?
काय बघितलं का त्यांनी? कुठल्या कुठल्या ह्याच्यात आहे बघावं लागेल.
पंडित
विषय असा आहे तो तुम्ही पुढं पुढं बोलताय म्हणून आम्हाला काही गोष्टी टार्गेट आम्हाला कुणालाही करायचं नाही.
म्हणजे आम्हाला टार्गेट करायचंय का?
तुमचा आमचा वादच नाही, आमचा शासनाचा प्रशासनाशी आमचा वाद आहे.
काय वादभेद नाही. तर तुम्ही जाय ते सोडून झाली.
अहो
तुम्ही आता एक लक्षात घ्या, म्हणजे समजा तुमचं एखाद्यावरती तुमचं पटत नसेल तर तुम्ही लगेच म्हणणार चार लोक त्याला त्याचा काटा काढायचा.
पण
नाही नाही, म्हणजे जनरल टेंडन्सी ती असते ना, मग चार लोक इथं उभे राहणार, चार तिथं, मग सगळे तिथं आवाज उठवणार, त्याला अर्थ राहत नाही ना. तुम्ही जरा जरा थोडंसं व्यापक दृष्टिकोन नजरेसमोर ठेवा ना, सगळ्यांचं व्यवस्थित झालं पाहिजे. ते खाणीमुळं ते जे खाण चालवलं त्यांचं पण नुकसान होता कामा नये, क्रशरवाल्यांचं नाही, आणि प्रदूषणामुळं तुमचं पण आरोग्याचं नुकसान होता कामा नये. त्याचबरोबर जे काय रॉयल्टीचा आहे तो विषय, हे जे मी मूलभूत आहेत. आणि बाकीचे जे तुमचे मुद्दे आहेत ते गायकवाड साहेब सांगतील, जर कुठले तरी तुमच्या ह्याला PA किंवा कोणाला सांगा, त्यांचे जे काय त्यांचे ते काय झालं काय पाहिजे ते तुमच्याकडे ते असेल ना त्याच्यात, म्हणजे गव्हर्नमेंटचं काय असेल ते.
गेली 4 महिने नागेवाडी ग्रामस्थ ज्या आतुरतेनं न्यायदानाची वाट पाहत होतं, न्याय हक्कासाठी क्रशर आणि खाणी कायमस्वरूपी बंद होण्याबाबत ठराव ग्रामपंचायतमध्ये घेण्यात आला. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी शासनाकडं आम्ही बऱ्याच वेळा कागदोपत्री प्रयत्न केले, पण शासन काय ठोस निर्णय घेईना म्हणून निर्णय न घेतला नाही, म्हणून आम्हाला शेवटचा टोकाचा निर्णय म्हणजे आत्मदहनाचा इशारा आम्ही 26 जानेवारी रोजी दिला होता. त्या अनुषंगाने तहसीलदार सातारा, अप्पर जिल्हाधिकारी सातारा आणि आपल्या सातारचे लाडके खासदार श्रीयुत उदयनराजे भोसले यांनी तहसीलदार साहेबांच्या दालनामध्ये संयुक्तिकरित्या ग्रामस्थांची बैठक घेतली. त्यात असा तोडगा आणि निर्णय घेण्यात आला की तुम्ही जे आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलनाचं स्वरूप आत्ता सध्या तुम्ही तुर्तास मागं घ्या, तात्पुरत्या स्वरूपात लेखी स्वरूपात आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांनी हे आंदोलन स्थगित करण्यात दिलेलं आहे. पण आपली हे जे कारवाई आहे या कारवाईवर शासनाचं संपूर्ण लक्ष असणार आहे. जिथं ज्या कारवाईमध्ये कुचराईपणा होईल त्या ठिकाणी पुन्हा जनआंदोलन याच पद्धतीनं पुन्हा उभं केलं जाईल. आणि गेली 2 महिने हॅलो सातारा या चॅनलनं आम्हाला नागेवाडीकरांच्यासाठी वेळोवेळी अगदी म्हणजे वेळ नसतानासुद्धा वेळ काढून त्यांनी आमच्या नागेवाडी ग्रामस्थांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि न्यायाला वाचा फोडण्याचं काम ह्या चॅनलने आणि त्यांच्या
टीम.
पूर्ण टीमने अतिशय उत्कृष्ट केल्याबद्दल आम्ही नागेवाडी ग्रामस्थ, ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्यामार्फत हॅलो सातारा या पूर्ण टीमचं, चॅनलचं आम्ही अभिनंदन करतो.
गेली 4-5 महिने नागेवाडी ग्रामस्थांचा जो अविरत लढा सुरू होता स्वतःच्या आरोग्यासाठीचा, तो आज महाराज साहेबांच्या मध्यस्थीमुळे काही अंशी तडीस गेलेला दिसतोय. ग्रामस्थांच्या आरोग्याचा मुद्दा लक्षात घेऊन महाराज साहेबांनी आज शब्द दिलाय की नागेवाडी खानपट्ट्यामध्ये जे अवैध काम चालू आहे, अवैध पद्धतीने जे खाणकाम चालू आहे, अवैध जे प्लांट्स आहेत ते पूर्णतः बंद होतील, फॉगर सिस्टम बसवण्यात येईल, बॉक्स प्लांट तयार करण्यात येतील आणि तेव्हा त्याच वेळेस हे सर्व खाण आणि क्रशर सुरू होतील असं आश्वासक त्यांनी आम्हाला आज मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या या आश्वासनानंतर नागेवाडी ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलेला आहे की हे 26 जानेवारी रोजी होऊ घेतलेलं जे आंदोलन आहे हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात येईल. पण महाराज साहेबांच्या शब्दाला किंमत न देता जर यांनी मुजोरी केली तर नागेवाडी ग्रामस्थ पुन्हा हा लढा तडीस नेतील, याचं मात्र सर्व सर्व क्रेशर मालकांनी आणि अवैध काम करणाऱ्यांनी ही बाब लक्षात घ्यावी आणि त्यानुसारच कारवाई सुरू व्हावी अशी आमची पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. महाराज साहेबांनी जो तोडगा काढलेला आहे आज त्यावरती पूर्ण ग्रामस्थांचं समाधान आहे. फक्त त्याची अंमलबजावणी व्हावी, महाराज साहेब जे बोललेत त्यांच्या शब्दांची अंमलबजावणी व्हावी एवढीच ग्रामस्थांची इच्छा आहे. सर्व नागेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं महाराज साहेबांचं आणि हॅलो सातारा चॅनलचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
नंदकुमार साहेबराव सावंत, नागेवाडी उपसरपंच. 26 जानेवारी 2019 रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना. काय ते त्याविषयी आज 24/1/2019 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये श्रीमंत उदयनराजे भोसले व तहसीलदार अपर जिल्हा उपजिल्हा उपजिल्हाधिकारी यांच्यासमोर बैठक घेण्यात आली व काही तोडगा काढण्यात आला. याबाबत महाराजसाहेबांनी सर्व खान क्रेशरांचीच बाजू न घेता गावकऱ्यांचीही थोडी बाजू घेतलेली आहे, याबद्दल त्यांचं बी आभार मानतो. आणि जे त्यांना बंधनं घालून दिली आहेत, जर त्या बंधनात जर त्यांनी क्रेशर खान मालकांनी जर काही जर केले नाही तर त्याच्यावर आम्ही परत लढा चालू करू.